शेतात पती पत्नी सोबत मिळून काम करत असताना अचानकच हादरवून सोडणारा प्रकार घडला. पतीचा जागीच मृत्यू झालाय तर पत्नी गंभीर जखमी आहे. शेतात बांधावरती उभा असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मारुती नारायण भालेकर वयवर्ष 45 असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे, तर पत्नी शोभा मारुती भालेकर वयवर्ष 40 या गंभीर जखमी झाल्या. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, शुक्रवारी सकाळी 8 वाजता मारुती भालेकर हे आपली पत्नी शोभा यांच्यासोबत बांबर गाव नावाच्या शेतात भात लागणीसाठी नांगरट करण्यासाठी रोटावेटर घेऊन गेले होते. शेतातील काही भाग त्यांनी नांगरला. एका वाफ्यातून दुसऱ्या वाफ्यात बांधावर दोघेही रोटावेटर उतरत असताना तोल सांभाळता न आल्यानं मारुती रोटावेटरच्या नांग्यावर पडले. चालू अवस्थेत असलेले रोटावेटरचे नांगे पोटात घुसल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर पत्नी शोभा नवऱ्याला वाचवण्याच्या प्रयत्नात असताना साडीचा पदर ट्रॅक्टरच्या नांग्यात अडकल्यानं त्याही रोटावेटरमध्ये ओढल्या गेल्या. ट्रॅक्टरचे नांगे त्यांच्या दोन्ही पायात घुसले. ट्रॅक्टरच्या नांग्यासह त्यांना CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. मारुती यांच्या मागे आई, पत्नी, 2 मुली व मुलगा असा परिवार आहे. भालेकर कुटुंब हे शेतीत राबणारे असून कौटुंबिक परिस्थिती बेताची आहे. मृत मारुती भालेकर यांना एक मुलगा व 2 मुली आहेत. मुलगा प्रथमेश 12वीमध्ये शिक्षण घेत आहे, तर मोठी मुलगी प्राजक्ता 8वीमध्ये तर प्रतीक्षा 6वीमध्ये आहे. या घटनेमुळे भालेकर कुटुंबियांवर मोठा आघात झालाय. विधवा आई, मुलांनी व नातेवाईकांनी केलेला मन आक्रोश हेलावून टाकणारा होता. रात्री 8:30च्या सुमारास मारुती यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.